चला, जबरदस्त आहेत बघा. कॉन्ट्रास्ट मध्ये याला सिरोस्की आहे, हे स्टोन्स, हे बघा, याला स्टोन आहे. बॉर्डरला सगळीकडे स्टोन दिसतील. पल्लूवरती सुद्धा तुम्हाला याच्या स्टोन दिसतील. हे बघा, हे सगळे स्टोन आहे त्याच्यावर. खोलू का? खोलते, चला एक. हा बघा, हा सुंदर
इंग्लिश में बताओ.
हे बघा, हा सुंदर पदर आहे. इसका प्राइस है 2000, आपलं 3500. इसका प्राइस है 3500. हे बघा.
बनारसी आहे का?
हो, बनारसी आहेत ह्या. अगदी वजन नाहीये हा शालूला. मस्त शालू आहेत आणि फिनिशिंग बघा. हे बघा, अगदी मस्त आहे. 3500ला खूप छान साडी आहे, खूप खूप छान. आणि हे बघा, हे सगळे स्टोन आहेत त्याच्यावर. हे स्टोन आहेत आणि त्याच्यावरती साडीवर हे बॉर्डरला पण हे बघा, इथे स्टोन आहेत. हे खूप छान साडी आहे. हे बघा, हा पदर आहे. इसका प्राइस है 3500, 3500. हे पहा, 3500. एकच नंबर आहे. ऑल ओव्हर बुट्टी आहे छान. हे बघा, आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, हा याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे आणि ही बॉर्डर असणार आहे. ही हाताला बॉर्डर असणार आहे. तुम्हाला जर ही मोठी बॉर्डर हवी असेल तर आपल्या नेसत्या भागाची बॉर्डर काढून तिथे लावायचे, कारण साडीच्या दोन्हीही साईडला फुल बॉर्डर आहे. दोन्हीही साईडला फुल बॉर्डर आहे. तर नेसत्या भागाला आपण खोचणारा जो भाग असतो तिथली बॉर्डर काढून तुम्ही इथे लावू शकता, हे कारण याला छोटी बॉर्डर दिली आहे. हे बघा, प्राइस असणार आहे ₹3500, 3500. रॉयल ब्ल्यू आहे का? ब्ल्यू तर एक आणलाय, पण रॉयल ब्ल्यू नाही आणला. हा बघ, ब्ल्यू कलर. हा ब्ल्यू कलर आहे, पण जरा वेगळा ब्ल्यू आहे. लाईटला, लाईव्हला जरा वेगळा दिसतोय, अगदी ब्ल्यू दिसतोय. काय ग, हे बघ ना, तू बघ ना, तिथे कलर वेगळा वाटतो ना लाईव्ह मध्ये आणि प्रत्यक्षात वेगळा आहे. बघ, तुझ्या मोबाईलवर बघ.
है ना, वेगळा दिसतो ना, ब्ल्यू दिसतो, पण असा प्रत्यक्षात आकाशी सारखा दिसतोय. आकाशी सारखा थोडा कलर आहे हा, मोरपिसी सारखा, मोरपिसी कलर आहे, अगदी ब्ल्यू कलर नाहीये, पण तो लाईव्ह मध्ये कलर ब्ल्यू दिसतोय, कारण मला कळतंय हा मोरपिसी कलर आहे, पण तो लाईव्ह मध्ये ब्ल्यू दिसतोय अगदी. म्हणजे शेड आहे तशी त्याला, ब्ल्यू आहेच तो, पण हे आहे. खोलायचा का आता? सेम पॅटर्न आहे सखी, सेम पॅटर्न आहे, सेम पॅटर्न आहे. 3500, 3500 same pattern आहे आता जो आपण खोलून दाखवला तो. 3500. Red colour, awesome red colour, maroon म्हणा, रेड मरून नाही, अगदी प्रॉपर रेड कलर. हा बघा, एकदम भारी मस्त अगदी. यालाही स्टोन आहेत. ₹3500 फ्री शिपिंग, ₹3500 free shipping, 3500.